नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की जीवाने काव्याला लिहिलेले पत्र हे नंदिनी वाचते. त्या पत्रामध्ये जीवाने काव्यासाठी जे आहे ते लिहिलेलं असतं की मी आपल्या नात्याबद्दल खूप विचार केला, पण शेवटी मला हेच वाटते आपण एकत्र यायला नाही पाहिजे. तू माझ्यापेक्षा खूप बेटर डिझर्व करते. मी खूप प्रयत्न केले पण मी हे नातं नाही मान्य करू शकत ग. हे वाचून नंदिनीला वाटते की जीवाने हे पत्र तिच्यासाठीच लिहिलेलं आहे. आणि मित्रांनो, तेव्हा ती विचार करते की त्यांनी स्वतःहून नाही पण त्यांच्या मनातले निदान या पत्रामध्ये तरी लिहिलं आहे. त्यानंतर साठे गुरुजी घरी आलेले असतात आणि तेही नंदिनीला म्हणत असतात की जे तुझ्या मनात आहे ना ते तू करून टाक, मोकळी हो, मोकळी करून दे जीवाला. साठे गुरुजींचं हे बोलणं ऐकून नंदिनी म्हणते, नियतीच्याही मनात हेच आहे का? त्याचमुळे मी आता त्यांना लवकरच या नात्यातून मोकळं करेल. तर मित्रांनो, त्या मिस के सोबत तरी ते खुश राहतील. मग नंदिनी स्वतःच सुख लाथाडून जीवाच्या आणि त्याच्या आनंदासाठी त्याला डिवोर्स द्यायची तयारी करत होते आणि त्या आता वकिलांना भेटून लगेच डिवोर्स पेपर तयार करून जीवाला पाठवते. तेव्हा जीवा नंदिनीने पाठवलेले डिवोर्स पेपर बघतो तेव्हा खूप मोठा त्याला धक्का बसतो मित्रांनो. त्याला काहीच समजत नसतं की मी आता काय करू मित्रांनो. मी काव्याला विसरून नंदिनी सोबत संसार करायचा प्रयत्न करत होतो आणि आता नंदिनीच मला डिवोर्स देण्याचा प्रयत्न पेपर पाठवले आहे. मला आता कंटाळा आला आहे, मी अजूनही सहन नाही करू शकत आता, असं तो म्हणतो. तर मित्रांनो, आता जीवा नंदिनीला डिवोर्स देईल का हे सगळं पाहणं खूप रंजक आहे मित्रांनो. पण जीवा आता दोन्ही साईडने अडकला गेलेला आहे, त्यामुळे आता पुढे काय होईल, कसं होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.